Shree Swami Samarth. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये. मित्रांनो, आज पुन्हा आम्ही तुमच्यासाठी स्वामींचा एक अनमोल संदेश घेऊन आलो आहोत. हा संदेश तुमच्या समोर आला आहे, मग याला फक्त तुम्ही एक योगायोग समजू नका. हा तर स्वतः स्वामींचा आदेश आहे, स्वतः स्वामींचाच विचार आहे, त्यांची इच्छा आहे, त्यामुळेच हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. स्वामींचा आदेश आहे असं समजून हा संदेश तुम्ही पूर्णपणे ऐका. त्याचबरोबर हा संदेश ऐकल्यानंतर त्याचं तुमच्या जीवनात अनुसरण करण्याचा सुद्धा प्रयत्न करा. विश्वास ठेवा, जो कोणीही हा संदेश ऐकेल आणि त्याच प्रकारे जगण्याचा प्रयत्न करेल त्याचं आयुष्य नक्कीच सुंदर बनेल. स्वामींच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यामधील सर्व अडचणी दूर होतील. चला तर आजचा संदेश काय आहे हे आपण जाणून घेऊया. स्वामी म्हणतात, तू त्या गोष्टीची काळजी करू नकोस जे झालं नाही. आम्ही करू ते ज्याचा कदाचित विचारही तू केला नाहीस. अरे, तू रोजच्या रोज विचार करत असतोस की स्वतःला बदलशील, एक नवीन सुरुवात करशील, जे झालं ते विसरशील, आयुष्यात पुढे जाण्याचा प्रयत्न करशील. परंतु हे सर्व तू करतच नाहीस, कारण नेहमी त्याच गोष्टी तुझ्या मनात येतात ज्या तुझ्यासाठी चांगल्या नाहीत आणि त्याच गोष्टींचा विचार करून तू स्वतःला त्रास देत असतोस आणि त्यानंतर हे जीवन तुझ्यासमोर अधिक संकट आणू लागतो. त्यामुळे तू स्वतःला सांभाळूच शकत नाहीस. आणि म्हणूनच मी तुला म्हणतोय, जेवढा तू या दुनियेसोबत कमी संबंध ठेवशील तेवढा सुंदर तुझ्या जीवनाचा मार्ग असेल. जेवढा कमी तू या दुनियेसोबत संबंध ठेवशील तेवढाच तुझा जीवनाचा सुंदर मार्ग असेल. कारण मोठेपणा केल्याने हे आयुष्य चालत नाही. जो मोठेपणा करत असतो त्याच्यापासून दूर राहा. मोठेपणा, दिखावा समजण्यात वेळ लागतो, परंतु हळूहळू सर्व समजायला लागतं. कोण कसा आहे हे सर्व काही समजायला लागतं. दिखावा केव्हापर्यंत करतील हे लोक? ही वेळ तर त्यांना सुद्धा सर्व काही शिकवून जाईल. परंतु तू एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात काही लोक यामुळेच तुझ्या जीवनात येतात जेणेकरून तू जाणू शकशील की आयुष्यात तुला कसं बनायला नाही पाहिजे. आणि म्हणूनच जे नातं तुला रडवेल त्यापेक्षा खोल असं दुसरं कोणतंच नातं नाही. आणि जे नातं तुला रडताना सोडून जाईल त्यापेक्षा कमकुवत असं दुसरं कोणतंही नातं नाही. हा विचार जर तुला पटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नको. अरे, जे तुझ्या आनंदासाठी स्वतः हरायला सुद्धा तयार असतात अशा लोकांच्या विरोधात तू कधीच जिंकू शकत नाहीस. आणि असा एखादा व्यक्ती जर तुझ्याजवळ असेल तर चुकूनही त्याला तुझ्यापासून लांब करू नको. आणि जर या दुनियेमध्ये तुझ्याकडे असा कोणी नसेल तर चिंता करू नकोस.
हे स्वामी तुझ्यासोबत नेहमी असतील. कोणी काहीही म्हणो, स्वतःला शांत ठेवायला शिक. कारण ऊन कितीही प्रखर असू दे, समुद्राला सुकवू शकत नाही. समुद्राला सुकवू शकत नाही. तुला असं वाटत आहे हे आयुष्य तुला रडवत आहे, परंतु सत्य तर हे आहे की हे आयुष्य तुला रडवत नाही, तर तुझ्या मनासारख्या गोष्टी घडत नाहीत आणि म्हणूनच तुला हे आयुष्य चांगलं वाटत नाही. परंतु एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, तुझ्याप्रमाणे हे आयुष्य चालत नाही. तुझ्यासाठी काय चांगलं आहे त्या प्रकारे मी तुझं आयुष्य बनवत असतो. खरंच तुझा माझ्यावर विश्वास आहे? मग माझ्या या विचारांना एक लाईक नक्की कर. आयुष्य जगत असताना, जीवन जगत असताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. तुझ्या कित्येक अडचणींचे कारण तू शांत राहणे नाही, तर तू बोलणे हे आहेस. आवश्यकतेपेक्षा जास्त बोलणे दुःखाचे कारण बनू शकतं आणि म्हणूनच कमी बोल, परंतु स्पष्ट बोल आणि जितकं गरजेचं आहे तेवढेच बोल. आणि म्हणूनच मौनाला हिंदू धर्मामध्ये खूप उच्च स्थान आहे. आणि म्हणूनच मौनाला हिंदू धर्मामध्ये खूप उच्च स्थान आहे. अरे, इतकंच नाही तर स्वास्थ्य आणि मौन याचा सुद्धा खूप खोलवर संबंध आहे. मौन केल्यामुळे मानसिक शांती तुला प्राप्त होत असते आणि विचारांमध्ये एकाग्रता येत असते. आणि म्हणूनच आत्तापर्यंत मोठमोठ्या साधू संतांनी, मोठमोठ्या विद्वानांनी मौन धारण करून गुप्त ज्ञानाला सुद्धा प्राप्त करून घेतले आहे. आणि तुझी हीच समस्या आहे की तू गप्प राहू शकत नाहीस आणि गप्प न राहिल्यामुळे कित्येक अडचणींचा तुला सामना करावा लागतो आणि कित्येक अडचणींना तू स्वतः निमंत्रित करत असतोस. ज्या प्रकारे घरामध्ये भांडणाचे कारण सुद्धा तुमचं तोंडच आहे. जर तुला वाटत असेल तर तू शांत राहून ते भांडण संपवू शकतोस, परंतु नाही, तुम्हा लोकांमध्ये ही स्पर्धा चाललेली असते की कोण सर्वात जास्त बोलेल आणि या स्पर्धेमध्ये कोणीही जिंकत नाही. या स्पर्धेच्या बक्षीस स्वरूपात तुला फक्त एकच गोष्ट मिळत असते, ती म्हणजे दुःख, फक्त आणि फक्त दुःख. त्याचबरोबर राग, नाराजी, क्रोध. आणि म्हणूनच जास्त बोलण्यापेक्षा चांगलं हे आहे की तू मौन व्रत धारण कर. जिथे गरज आहे तिथेच बोलायला शिक. अरे, तू तुझ्या आवश्यकतेनुसार खात असतोस, आवश्यकतेनुसार कार्य करत असतोस, मग आवश्यकतेनुसार बोलत का नाहीस? गरजेपेक्षा जास्त बोलण्याची गरजच काय आहे? जर तू थांबून जरा विचार केलास तर तुला समजेल की किती वेळ तू असंच व्यर्थमध्ये बोलण्यात गमावला आहेस आणि आयुष्याच्या ज्या गोष्टींमध्ये तू तुझा वेळ व्यर्थ गमावला आहेस त्याची तुला काही गरजच नव्हती. परंतु हो, अशा ठिकाणी बोलणं खूप गरजेचे आहे जिथे खरंच बोलण्याची गरज आहे.
जसं की जिथे कोणासोबत अन्याय होत असेल, फसवणूक होत असेल, अधर्म होत असेल आणि अनैतिक गोष्टी घडत असतील, तिथे तुला बोलावंच लागेल. जसं महाभारतामध्ये द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तेव्हा भीष्म पितामह, गुरु द्रोणाचार्य किंवा अन्य जे पण तिथे उपस्थित होते त्यामधील कोणीही जर बोलला असता तर कदाचित महाभारत घडलाच नसता. आणि म्हणूनच आपल्याला कुठे बोलायचं आहे आणि कुठे गप्प राहायचं आहे हे सुद्धा समजायला पाहिजे. आणि यासाठी मी तुला मार्गदर्शन करतो. जो माझ्या सोबत राहतो त्याला समजतं की कुठे काय बोलायचं आणि कुठे गप्प बसायचं. काही जागा तर अशा असतात जिथे तुला फक्त गप्पच राहायचं असतं. जसं की ज्याबद्दल तुला काही माहीतच नाही तिथे गप्प राहा, जास्त बोलू नकोस. जेव्हा दोन लोक बोलत आहेत तिथे सुद्धा मध्ये तू कधीच बोलू नकोस, कारण अशा ठिकाणी बोलल्यामुळे तुझंच महत्त्व कमी होत असतं. जेव्हा कोणी तुला त्याचा त्रास सांगत असेल तर अशावेळी प्रथम त्याचं बोलणं ऐकून घे, मध्ये बोलू नकोस, कारण तुझ्या बोलण्यापेक्षा जास्त महत्त्व त्याच्या भावनेला आहे. आणि म्हणूनच त्याच्या भावना आधी ऐकून घे, त्यानंतरच त्या गोष्टीवर तू बोल. अशा माणसासोबत कधीच बोलू नकोस जे तुला नेहमी टाळत असतात किंवा तुझ्या बोलण्याला महत्त्व देत नसतात. तुझ्या आजूबाजूला अशी कित्येक लोक असतील ज्यांच्यासोबत तू काहीही बोल, परंतु ते तुझं ऐकून न ऐकल्यासारखं वागत असतात. जर तुझ्या आजूबाजूला अशी लोक हजर असतील तर अशा लोकांसमोर कधीच बोलू नकोस जे तुझ्या प्रगतीने आनंदी होत नाहीत, तुझ्या प्रगतीने ज्यांना दुःख होत असतो. अशा लोकांसोबत सुद्धा तू कधी बोलू नकोस. तुझा आनंद त्यांच्यासोबत कधीच वाटू नकोस. आणि अशा प्रकारे जसं मी तुला सांगितलं आहे त्या प्रकारे जर तू तुझं आयुष्य जगायला सुरुवात केलीस तर तुला कधीही लोकांकडून अपेक्षा राहणार नाहीत आणि तू तुझ्याच आयुष्यात खूप आनंदी राहशील. परंतु तू असा विचार करू नकोस की तुझा स्वतःचा, तुझा सख्खा, तुझ्याजवळ कोणीच नाही. अरे तुझे स्वामी तुझ्यासोबत नेहमी असतील, तुझ्याजवळ नेहमी असतील. फक्त तू तुझ्या स्वामींवर विश्वास ठेव, कारण हे स्वामी त्यांच्या भक्तांची साथ कधीच सोडत नाहीत. माझे सर्व भक्त हे माझ्यासाठी चोळप्पा आणि बाळप्पा यांच्यासारखेच आहेत. तू घाबरू नकोस, भिवू नकोस, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींनी आजच्या संदेशामार्फत आपल्याला हेच सांगितले आहे की कुठे आपल्याला गप्प राहायला पाहिजे आणि कुठे बोलायला पाहिजे. जर तुम्हाला तुमची वेळ वाचवायची आहे आणि आयुष्यामध्ये प्रगती करायची आहे तर तुम्हाला कित्येक ठिकाणी गप्प राहण्याची गरज आहे, मौनव्रत धारण करण्याची गरज आहे. आणि जर तुम्हाला बोलण्याची इच्छा होत असेल तर स्वामींसोबत बोला, जे तुमचं बोलणं अगदी लक्षपूर्वक ऐकत असतात. मित्रांनो, आजचा हा संदेश कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच संदेश ऐकण्यासाठी आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह.
तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.